लग्नानंतर वारंवार मारझोड, वाईट व अर्वाच्य शिवीगाळ, दमदाटी करून हे अपत्य माझं नसून दुसऱ्याचं मूल आहे असं हिणवून मानसिक शारीरिक त्रास दिल्याने कोल्हार येथील सीमा जब्बार पठाण या महिलेनं सासरच्या छळास कंटाळून गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कुटुंबातील सात जणांविरोधात लोणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. तर या घटनेतील तिघा जणांना जेरबंद करण्यात आले असून चौघेजण मात्र अद्यापही फरार आहेत. मयत महिलेचा भाऊ आरिफ हमीद शेख राहणार चिकलठाणा संभाजीनगर यानं लोणी पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून पती जब्बार मोहम्मद पठाण, सासरा मोहम्मद गुलाब पठाण, दोघे राहणार कोल्हार बुद्रुक तालुका राहता, नंदई रियाज सलाउद्दीन शेख राहणार संगमनेर, ननंद निलोफर रियाज शेख, नंदई आरिफ चिरागुद्दीन शेख, ननंद शाहीन आरिफ शेख, तिघे राहणार राहुरी, जब्बार यांची चुलत बहीण सोनी, पूर्ण नाव माहीत नाही, तालुका कोल्हार तालुका राहता या सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होताच या घटनेत दोघा जणांना लोणी पोलिसांनी जेरबंद केले तर चौघे अद्यापही फरार आहेत. आमच्या मुलीला मानसिक व शारीरिक त्रास देणारे तसेच आत्महत्येस प्रवृत्त करणारे फरार आरोपी केव्हा जेरबंद होणार? आमची मुलगी मयत होऊन दहा दिवस झाले तरी घटनेतील चार आरोपी अद्यापही मोकाट फिरत आहेत. त्यांच्यावर केव्हा कारवाई होणार असा संतप्त सवाल मयत मुलीच्या नातेवाईकांनी केलाय. याबाबत पोलीस प्रशासनाशी संपर्क केला असता फरार आरोपींचा शोध सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Loni.